कधी कधी असं होतं की आपण विचार पण केलेला नसतो आणि त्या गोष्टी घडून जातात. आज माझे नवरोबा ना ऑफिसमधून लवकर घरी आले आणि येताळी घेऊन आले होते चिकन आणि पनीर. तर दोन्ही मला जेव्हा जेवण बनवायचं असतं ना, जर मांसाहार काय असेल तर दोन्ही पण बनवावं लागतं, कारण की आमच्या घरात आहेत दोन पार्ट्या. तर माझा नवरा आणि मुलगा आहे माळकरी आणि आम्ही दोघे आहे <laughs> मटन चिकन खाणारे. आणि खूप दिवस झाले ना, भक्ती पण म्हणत होती की चिकन आणायचं म्हणून. तर म्हटलं चला आज मग आणलेच तर मस्तपैकी तुम्हाला पण दाखवू मी कसं चिकन बनवते वगैरे. मिठाच्या पाण्यामध्ये चिकन मी अगोदर शिजवून घेतलं होतं आणि इकडे फोडणी देत होते. तर आमच्या इकडं ना आज पप्पा घरी लवकर आलेत म्हणून विचारूच नका, अशी पार्टी झाली की नाही, 31 डिसेंबरची पार्टी झक मारली. तर अशा पद्धतीनं आज आम्ही पार्टी करायचं ठरवलं होतं आणि मला नवरोबा माझे मदत करणार होते. मी एक आत्ताच व्हिडिओ अपलोड केला होता, तो म्हणजे पनीरच्या भाजीचा. तो माझ्या नवरोबानी भाजी बनवली आणि चिकन आहे म्हटल्यावरती ते स्मेल वगैरे येतो ना, तर त्याच्यामुळं मी चिकन बनवता वेळी त्या दोघांना घातलं बाहेर, बाहेर म्हणजे दुसऱ्या खोलीमध्ये, आणि मी हे बनवत होते. तर ना बऱ्यापैकी जेव्हा चिकन असतं तेव्हा पनीर असतंच असतं, पण पनीरची बुर्जी तुम्ही माझ्या कितीतरी व्हिडिओमध्ये बघितला असाल. एक आठवड्यातून 3 ते 4 वेळा पनीरची बुर्जी होते, एवढं सगळ्यांना आवडतं. आणि कसं होतं, गौरांगचं डाईट पण आहे, त्याच्यामुळं त्याला असं पण पनीर खायला, कच्चंच पनीर खायला ना असं द्यायला सांगितले, मग त्याच्यासाठी त्या पनीर आणावंच लागतं. आणि माझी भगूबाई काय पनीर बघितले की तिला राहवतच नाही, म्हणून मी आता सक्त नवऱ्याला ताकीद दिले, जेव्हा पनीर बनवायचं असेल तेव्हाच पनीर घेऊन यायचं. म्हणजे आता 4 वाजता जर घेऊन आला तर मी 6 वाजता जेवण बनवायला घेते, पण त्याच्या आधी आणून ठेवायचं नाही. म्हणजे हे काय करतात माहिती आहे का, अगोदर म्हणजे 2-2 दिवसाचं एकदम असं पनीर आणून ठेवतात ना, मग भक्ती मग थाराच करून देत नाही. तर इकडे ना थोडं अळणी पाण्यामधलं भक्तीला थोडंसं चिकन काढून देते, 2-3 फोडं, आणि मग हे फोडणी मारते. इकडे मी कांदा चांगला भाजून घेतला, जास्त काय मसाला घातलेला नव्हता. आणि हिरवं वाटण आपलं असतं ते इकडे चिकन शिजवून घेतलेलं ते टाकलं त्याच्यामध्ये आणि छान असं वाफ देऊन घ्यायचं आहे इतकंच. तर दोघी जणीच आहे म्हटल्यावरती मग आमच्या घरात सगळेजण असं विचारतात, म्हणजे बाहेरचे कोण आले की मग तुम्हाला काय खायला मिळत नसेल चिकन वगैरे, तर नाही, आमच्या घरात असं काय नाही, माळकरी ती दोघंजण आहेत. मी पहिलं कधीही चिकन किंवा मासे काही बनवायचं असेल ना तर त्या दोघांचं पहिला जेवण करून घेते आणि नंतर मग आमचं करून घेते. आणि मग गॅस वगैरे धुवून, आणि इथे बघताय तुम्ही नजर हटी दुर्घटना घटी असं म्हणताय ना, ते बरोबर माझ्यासोबत झालं. इकडे मी झाकण चिकनवरती ठेवत होते तोपर्यंत रस्सा गेला उतू.
आणि ते पण इकडे सगळं ते म्हणालं असेल ना, गॅस धुणारच आहेस ना, मग असाच धुतेच कशाला, मी पण थोडा उतू जातो म्हणून ते उतू गेलं बघा. तर आता धुवायचंच आहे, असू देत. तर इकडे आपलं चिकन रस्सा, पनीरची भाजी आणि आत्ता मी आमटी काही केलेली नाही आहे त्या लोकांना, कारण की ते त्यांनी मला अगोदरच सांगितलं आम्ही का आमटी आज खाणार नाही, पनीरच्या भाजीबरोबरच जिरा राईस आहे त्याच्यामुळे ते खाणार आहे. म्हटलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. इकडे चपाती वगैरे करून घेतल्या आणि आजकाल ना माझ्या चपातीला कोणाची तरी नजर लागेल एवढ्या टम्म फुगलेल्या चपात्या आणि मऊ लुसलुशीत, म्हणजे सकाळची चपाती संध्याकाळी जरी खाल्ली ना तरी मऊ लुसलुशीत राहते, अशी चपात्या व्हायला लागलेत. तर त्याच्यामुळं म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. इकडे चपाती पण झालेत करून माझ्या, एकच थोडीशी भाजायची आहे. तोपर्यंत भक्तीला सांगितलं कांदा लिंबू वगैरे चिरून घे म्हणून. चिकन खातावेळी कांदा लिंबू नसेल तर मज्जाच नाही ना, तर त्याच्यामुळे तिनं ते चिरून वगैरे घेतलं. बाकीची तयारी केली जे काही ताटं वाट्या. आणि आज ना तुम्ही बघाल मी जो पसारा आहे ना असं सगळा पसारा ठेवून पहिलं गरम गरम चपाती खाणार आहे, कारण की मला चपाती ही एकदम गरम गरमच आवडते. गार झाली की माझे नखरे चालू होतात, त्याच्यामुळं म्हटलं माझ गरम आहे तोपर्यंत असंच खाऊन घेऊ. तर इकडे आम्ही जेवायला पण लागलेच घेतले. मी त्यांच्या कढईला पण हात लावणार नाही आहे भक्ती आणि मी, त्याच्यामुळं सेल्फ सर्व्हिस म्हटलं ना चालेल. इकडे दोघंजण त्यांचे ताट करून घेतले आणि आम्ही दोघींनी आमचं असं झन्नाट ताट करून घेतले. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? असे व्हिडिओ बघायला आवडतील का कमेंट करून सांगा, तसेच व्हिडिओ आपण बनवत जाऊ. तर या सगळेजण जेवायला.